श्री स्वामी समर्थ मंडळी, Swami Bhakti Anubhuti यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो मठ पाहणार आहोत तो आहे सोलापूर अक्कलकोट रोड येथे स्वामी विसावा मंदिर, सुरवसे काकांचा प्रसिद्ध असा स्वामींचा मठ. चला तर मग मंडळी, आपण पाहूयात अक्कलकोट रोडवरील विसावा मंदिर हा मठ कसा आहे ते. हा आहे सोलापूरकडून अक्कलकोटला येणारा रस्ता आणि त्याच्याच बाजूला श्री स्वामी समर्थ आश्रम बस थांबा हा परिवहन महामंडळाचा ऑफिशियल बस स्टॉप आहे. आणि हा आहे अक्कलकोटकडे जाणारा रस्ता. इथून अक्कलकोट 6 ते 8 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे आहे विसावा मंदिराचे प्रवेशद्वार. आणि हे आहे गाय वासरू वात्सल्याचे प्रतीक. आणि ह्याच्याच वरती आहे विसावा मंदिराचे नामफलक, विसावा मंदिर अक्कलकोट. आणि हा आहे इथला जलाशय. इथूनच मठाच्या आवारातील सर्व झाडांना, प्राण्यांना पाणी पुरवठा होतो. आणि हा आहे दादर ते अक्कलकोट पदयात्रा मंडळाचा स्वामी समर्थांचा सुसज्ज सुंदर असा रथ. पदयात्री मंडळाचा दरवर्षीचा शेवटचा मुक्काम या विसावा मंदिरातच होतो. आणि आता आपण पाहत आहोत विसावा मंदिराचा भव्य दिव्य सभामंडप. आणि हे गजांत लक्ष्मीचे प्रतीक असलेले संगमरवरात सुंदर कोरीव काम केलेले दोन हत्ती. आणि हे भव्य असे सभामंडप. सभामंडपाच्या मधोमध हवनकुंड, दोन्ही बाजूला 20 जणांना बसता येईल अशा सुसज्ज खुर्च्या, सुंदर असा हिरवा गालीचा. आणि हे विसावा मंदिराच्या गाभाऱ्याचे प्रवेशद्वार. श्री स्वामी समर्थ विसावा मंदिर. श्री गणेशाची संगमरवरी सुंदर कोरीव मूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बजरंगबली की जय.
निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीवर पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकिना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे बोधे, जवळी उभी स्वामी शक्ती कौदे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्या वेळ तू स्वामी भक्त. आठव कितींदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नवन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ गे आठवी रे पचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्त हो, अशा या सुंदरशा गाभाऱ्यात राजेंद्र महाराज सुरवसे यांनी महाराष्ट्रातील विविध पादुका, स्वामींची तीर्थक्षेत्र यांची माहिती देणारे विविध फलक या स्वामींच्या गाभाऱ्यात लावलेले आहेत. यामुळे अतिशय उपयुक्त माहिती स्वामी भक्तांना मिळत असते. हे आहेत राजेंद्र महाराज सुरवसे. या स्वामी समर्थ विसावा मंदिराचे सर्वेसर्वा तेच आहेत. हा आहे महाराजांच्या समोरील कासव. हा प्रवेश करताच आपल्या नजरेस पडतो. या विसावा मंदिरात विविध प्रकल्प चालतात. पालखी व दिंडी विश्रांती स्थान, अन्नदान सेवा, भक्तनिवास, वृद्धाश्रम, गोशाळा, आध्यात्मिक ध्यान व साधना केंद्र, धार्मिक ग्रंथालय, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम सभागृह. इथून सिद्धरामेश्वर मंदिर सोलापूर 30 किलोमीटरवरती, पंढरपूर 105 किलोमीटरवरती, तुळजापूर 70 किलोमीटरवरती, तर गाणगापूर 80 किलोमीटरवरती आहे. तर असा हा विसावा मंदिराचा भव्य सभामंडप आणि परिसर, आणि इथे विविध धार्मिक पूजा साहित्य विकत घेण्यास ठेवले आहे. विविध माळा, विविध गंडे, दोरे, स्वामींचे हे सुंदर फलक, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. इतके सुंदर फलक दरवाजावरती, नेमप्लेटवरती लावण्यासाठी आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व पूजा साहित्यही इथे उपलब्ध आहे. आणि हे आहे विसावा मंदिराचे म्हणजेच राजेंद्र महाराज सुरवसे यांचे कार्यालय. इथे विविध प्रकारच्या आध्यात्मिक साधना यांचे मार्गदर्शन होते. तसेच विविध सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमांसाठी इथे सुसज्ज रंगमंच आणि सभागृह आहे. आणि हा रस्ता आता अन्नछत्राकडे जातो. इथे विविध आकाराच्या खोल्या, हॉल, पालखी सोहळ्यासाठी येणाऱ्या पदयात्री आणि वारकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. येथील भव्य दिव्य परिसरामध्ये जवळजवळ 200 ते 250 पदयात्रींचा निवास आणि भोजनाची व्यवस्था होती. हे पहा, आमच्या दादर ते अक्कलकोट पदयात्रेतील पदयात्री सकाळचा चहा नाश्ता घेत आहेत. आणि हे प्रशस्त भोजनगृह, इथे चहा नाश्त्याची सोय होत आहे. इथे इतर सुद्धा प्रवासी कुटुंबीय निवासाला येऊ शकतात. त्यांची सुद्धा या अन्नछत्रामध्ये जेवणा खाण्याची सोय होऊ शकते. आणि इथे हे आहे अन्नछत्रामधील अन्नपूर्णा देवीचे स्थान. ही सुंदरशी मूर्ती आणि हा छानसा भव्य फोटो. इथे अन्नपूर्णा साक्षात वास करते असेच तुम्हाला वाटेल. आणि हा स्वामींचा फोटो. या सर्व त्या खोल्या आहेत डाव्या बाजूने एका रांगेमध्ये. तर अशा रीतीने सोलापूर अक्कलकोट रोड येथील विसावा मंदिर हा मठ आपण पाहिला. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने 2025 मधील आमची 1 डिसेंबर ते 12 डिसेंबर ही पदयात्रा सफल संपूर्ण झाली. पुढील वर्षीसुद्धा स्वामी आम्हाला अशाच रीतीने घेऊन येतील अशी आम्हाला खात्री आहे. पदयात्रेला यायचं असल्यास संपर्क करा.